आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना शेपूची भाजी करणार आहोत. या शेपूच्या भाजीला काही काही लोक सुयेची भाजी पण म्हणतात आणि शेपूची भाजी एकदम टेस्टी बनते. तुरीची डाळ टाकायची असते आणि मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता आपण काय काय ह्या शेपूच्या भाजी करण्यासाठी जे साहित्य एकदम साधे आणि झटपट व्यवस्थित बनणारी भाजी आहे, जास्त वेळ लागत नाही. भाजी ही मी साफ केलेली आहे, धुवून कट साफ करून नंतर ह्याला कट करून धुवून वगैरे घेतलेली आहे भाजीला. आणि आता ही तुरीची डाळ मी म्हणजे एक मूठ तुरीची डाळ घेतली होती आणि ती पाण्यामध्ये भिजत घातली होती. कारण पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे काय होतं की आपण जी डाळ शिजायला वेळ लागत नाही आणि अर्धी कच्ची काढायची. कधी पण भाजी करताना डाळ एकदम गिर केली ते भाजीची टेस्ट निघून जाते. त्यामुळे पाण्यामध्ये भिजवल्यामुळे खूपच टेस्ट येते त्याला. त्याला कांदा घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, चा पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या छोट्या छोट्या मिरच्या ना मला आवडतात असं म्हणजे भाजीमध्ये टाकायला, कारण मग ते भाजीमध्ये आल्या की मग आपल्याला ते खायला पण भेटतं. त्यानिमित्ताने मिरच्या फ्राय पण होतात आणि खाल्ल्या पण जातात, त्यामुळे मला आवडतात, त्यामुळे मी त्या टाकलेल्या आहेत. आता आणि आणि हे तेल घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करत आहोत आणि आता भाजी स्टार्ट करत आहोत. मी कांदा टाकलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता कांदा हा पूर्ण भाजून घ्यायचा आहे आपल्याला. शेपूच्या भाजीमध्ये दुसरं काही टाकावं लागत नाही, फक्त तुरीच्या डाळीने पण होते आणि मुगाची डाळ टाकली तरी पण होते. फक्त की काय करावं लागतं की आपल्याला जेव्हा ही भाजी करायची असते, भाजी साफ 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 करायला घेतो आपण, तेव्हाच आपण डाळ आहे ना एका प्लेटमध्ये घ्यावी आणि तिला धुवावी आणि त्यानंतर तिच्यामध्ये थोडंसं पाणी घालून भिजत ठेवावं. त्यामुळे काय होतं, आपलं इंधन पण बचतं, म्हणजे गॅस पण वाचला जातो आणि भाजी पण टेस्टी होते, कारण ती भिजलेली असते डाळ, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला जास्ती पाणी घालावं लागत नाही आहे. ही माझी आई आम्हाला सांगायची, त्यामुळे मग हे मला माहिती आहे. आता हा कांदा भाजते, ह्याच्यामध्ये आपण मिरच्या पण टाकायच्या आहेत आता.
बघा, आणि ह्या पण मिरच्या मी त्यातच टाकणार आहे, कारण ह्या मिरच्या मला अशा छोट्या छोट्या मिरच्या असतात ना, भाजीमध्ये फ्राय पण होतात, आपल्याला एक्स्ट्रा भाजायची गरज लागत नाही आणि त्या भाजून पण निघतात आणि खायला पण चांगल्या वाटतात. तिखट जर आपल्याला कोणाला तिखट आवडत असेल त्या व्यक्तीला, तिखट आवडत नसेल तर तुम्ही दोनच मिरच्या टाकून तुम्ही भाजी बनवू शकता. पण भाजी जरा जर तिखट असेल ना तर भाजीला टेस्ट येते. पण प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते ना, त्यामुळे आपण कोणाला जबरदस्ती करू शकत नाही की तुम्ही तिखटच बनवा. कुणाला लाईट बनवायचं असेल ते लाईट पण बनवू शकतात. दोन मिरच्यांमध्ये पण भाजी बनवू शकते मस्तपैकी. कांदा पूर्ण भाजत आहे. मग कांदा भाजलेला आहे आपला. आता ह्यात जी आपली डाळ भिजत घातली होती ती त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि ह्यामध्ये ऑलरेडी पाणी होतंच, त्यामुळे आपल्याला गॅस कमी करावा आणि मग त्यानंतर ती डाळ टाकायची. बघा ही डाळ ऑलरेडी आपली ही झालेली आहे, भिजून निघायला म्हणजे भिजली पण आहे पूर्ण अशी पूर्णपैकी, आणि त्याला आपल्याला गॅस पण जास्ती लागणार नाही आहे आणि भाजी पण जास्ती आपलं म्हणजे जीवनसत्व भाजीचं राहतं जास्ती अशा पद्धतीने केल्यानंतर. आता ह्यामध्ये आपल्याला आपण जी भाजी धुवून ठेवली ती ॲड करणार आहोत. ओके, हे बघा मी त्यामध्ये ही भाजी ॲड केलेली आहे. मग हिला पुढं खालवर करावी, म्हणजे सगळं डाळ सगळीकडे मिक्स होते. आणि यात थोडंसंच पाणी टाकायचं. जास्त भाजीमध्ये पाणी टाकलं ना की भाजीचंही हे म्हणजे भाजी आटवण्यात आणि मग ते भाजीची टेस्ट पण निघून जाते. आता मी ह्यात थोडंसं पाणी टाकते, कारण डाळ ऑलरेडी भिजलेली आहे. आता त्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. झालं, आपली ही भाजी आता शिजेल. जसं गरम होतं तसं तसं भाजीला पाणी सुटत जातं. एकदा अशा पद्धतीने पण तुम्ही भाजी करून बघा, बघा तुम्हाला किती छान वाटेल.
जसजसं पाणी सुटत जातं ना तसं भाजी आपली, आता आपल्याला वाटत होतं की ही भाजी आपली पूर्ण कढई भरून झालेली आहे, पण तसं नाही आहे. पाणी जसं जसं भाजीला सुटत जातं तसं तसं ती भाजी खाली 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 होत जाते आणि आपल्याला एकदम थोडीशी अशी होते. आता ही एक जुडीचीच भाजी आहे, एक जुडी आहे. बघा आता किती कमी कमी होत घे चालले. आता हे पुरं पाणी आटलं की आपली भाजी झाली. बघा शेपूची भाजी पूर्ण पाणी आटायला लागलेलं आहे, भाजी शिजत आलेली आहे, पूर्ण पाणी आटणार आहे. हे पूर्ण पाणी आटलं की झाली आपली भाजी. बघा भाजी पूर्ण होत आलेली आहे, पाणी आटलेलं आहे भाजीचं. आणि डाळ आहे ना ही अशीच अर्धी कच्ची असलेली डाळ असेल ना ती छान लागते भाजीमध्ये. पूर्ण भाजीमध्ये डाळ गिर झाली ना की भाजीची टेस्ट वेगळी होते. आणि मी पाणी पण नाही घातल्या, थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे भाजीचा जो लुक्स आहे हिरवा तो गेलेला नाही आहे बघा. म्हणजे काही काही लोकं पाणी जास्त घातल्याने ते भाजी काळी पडते आणि ती सुकल्यासारखी भाजी होते. तशी भाजी न करता अशी मस्तपैकी भाजी करायची. आपल्याला तांदळाच्या भाकरीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा. मी आम्ही तर मोस्टली चपातीबरोबर खातो. चालेल, माझी भाजीचं पूर्ण भाजी रेडी झालेली आहे. आता मी गॅस घालवते आणि सर्वे करून दाखवते तुम्हाला. भाजी प्लेटमध्ये घेऊन दाखवते. प्लेट आता आपण गॅस घालूया. भाजी आता आपल्या प्लेटमध्ये घ्यायची आपल्याला, वाटीमध्ये.
हे बघा, ताट तयार केलेलं आहे. सॉरी, मस्तपैकी भाजी बनलेली आहे. तुम्ही पण असेच करून खा. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल आईचं बघत राहा.